देवस्थानाच्या इथं चेटूक आहे, तर इकडं पर्यटन दृष्टीनं जरा सांग. काळम्मा देवीचं मंदिर जे आहे ते जे इतिहास आहे,
देवी आता तसं तर उगम पावलेलं देवी आहे ती काळम्मा देवी, महालक्ष्मी आणि सरस्वती आणि विठ्ठल आहे, निनाईट टेम्पल आहे आणि जकाय, अशा 7 बहिणीचं इथं पाषाण आहे.
इथून जर तुम्ही बघाल तर हे कंप्लीट कोकण. घनदाट जंगलातून धुक्यातून आपण उदगिरीच्या श्री काळम्मा देवीच्या मंदिराजवळ येऊन पोचतो. शाहूवाडी मलकापूरपासून जवळपास 27 किलोमीटरवर Udgiri वसले आहे. श्री काळम्मा देवीचे मंदिर मुख्य गावापासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर परिसर हा नेहमी भाविकांनी गजबजलेला असतो. अनेक प्रकारच्या विधी येथे चाललेले असतात. काळम्मा, महाकाली, सरस्वती मंदिर व त्याची उपासना ही कडक मानली जाते. पुजाऱ्यांच्या सांगण्यावरून देवीला नारळ, कोंबडे, बकरे अर्पण करत असतात. मंदिर परिसर हा घनदाट जंगलाने वेढलेला असल्याने देवाच्या निमित्ताने लोक जंगल अनुभवतात. दिवस मावळतीला परतणारे लोक गव्यांचे कळप जवळून अनुभवतात. Udgiri हे कोल्हापुरातील पश्चिमेचे टोक आहे. चांदोली व्याघ्र प्रकल्पाला लागूनच हा भाग आहे. महाराष्ट्राच्या व कर्नाटकच्या विविध भागातून भाविक मंदिराला भेट देत असतात. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Udgiri येथे. उदगिरीचं जे देवस्थान आहे काळम्मा देवी, आपल्यासोबत आहे विठ्ठल आनंदा पाटील, जे माजी सरपंच इथले आहेत. तर दादा आपल्याला माहिती देणार आहेत काळम्मा देवीचं मंदिर जे आहे ते जे इतिहास आहे किंवा सध्या भाविक कसे येतात इथे, यात्रा कधी असते वगैरे, तर ही माहिती आपण आज दादांकडनं घेणार आहोत.
शिवकालीनपासून देवीचा इतिहास आहे. तर मला वाटते पिढ्यानपिढ्या गेल्यात, म्हणजे काळम्मा देवीचा उगम जे जे झाला आहे, पण कमीत कमी जवळजवळ 4 ते 5 पिढ्यापूर्वी हे उगम झालेला दिसून आलेला आहे. जो उगम झाला आहे तो गायीपासून झाला आहे. धनगराची एक गाय होती, त्या गायीपासून तो उगम पावलेला आहे देवी काळम्मा देवी आपली. त्याच्यानंतर मग गावातील सर्व लोकांनी त्याचा ते विचार केला, बाबा गाय तर देवीचं उगमस्थान आहे काळम्मा देवीचं. त्याच्यानंतर उगमस्थान झाल्याच्यानंतर लोकांनी इथं येऊन 7 किलोमीटर आमचं गाव आहे देवीपासून मंदिर ते गावाचं अंतर 7 किलोमीटर आहे. 7 किलोमीटर येऊन सकाळी त्याची पूजा असते, अभिषेक असतोय सकाळी 5 वाजल्यापासून. त्याच्यानंतर वार्षिक यात्रा ही मार्च महिन्यात धुलिवंदनला असते. तिसरी गोष्ट, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेरली जी पण लोक कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात इकडून लोक येतात, सर्व भाविक येतात.
भाविक येतात.
मग ह्या जवळजवळ म्हणजे ऑल म्हणजे भारतातली जरी म्हणलं तरी भाविक यायला काय हरकत नाही इथंपर्यंत.
होय होय
आणि आता जवळजवळ शाहूवाडी तालुक्यापासून 40 ते 50 किलोमीटर आपलं गाव आहे. मग पूर्णपणे डांबरी होत आलं आहे, राहिलं आहे फक्त 1.5 किलोमीटर डांबरी. मग जागृत देवस्थान असल्यामुळं लोकांची श्रद्धा वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे जे काही पूर्वीपासून आलेले आहेत रूढी परंपराप्रमाणे सगळं चाललेलं आहे. अभिषेक असू दे किंवा इथली जी पूजा आहे ती असू दे किंवा देवीला नवस बोलणे किंवा देवीचे जे काही पूजा अर्चा करणे ते इथला मानस आहे, फक्त मानकऱ्यांच्या गुण तो होतो. आणि प्रत्येक गावातल्या लोकांना त्याचा लाभ भेटतो, कारण वार्षिक वर्षाला त्यांना ती गावकी येत असत्या, प्रत्येकाला दिलेल्या असत्या किंवा प्रत्येक समाजातल्या लोकांना इथं जो समाजातला घटक आहे त्या समाजातील घटकांना सगळ्यांना प्राधान्य इथं. असं नाही की तिथं समाजात बाबा एखाद्या घटकाला मागं ठेवलेलं किंवा गावातल्या कुठल्या एखाद्या लोकांना मागं ठेवलेलं, तर एका जुटीने इथं सगळं चाललेलं आहे. देवीचा कौल लावून सगळं विचारपूस त्याची केली जाते आणि तिथून पुढं तो निर्णय घेतला जातो की बाबा काय नाही देवीचं म्हणजे एखादं नवस बोलणे किंवा जे काय असेल ते नारळ श्रीफळ देऊन देवीला मान देणे किंवा देवीच्या 7 वट्या भरणे. 7 देवी आता तसं तर उगम पावलेलं देवी आहे ती काळम्मा देवी, महालक्ष्मी आणि सरस्वती आणि विठलाई, निनाई, टेंबलाई आणि जकाय अशा 7 बहिणीचं इथं पाषाण आहे. आणि इतर देवस्थान पण आहे, मग महादेवाचं आहे, मारुतीचं आहे किंवा मालकी आहे आमचा पूर्वीपासूनचा देव किंवा गणपतीचं मंदिर आहे. असे जवळजवळ सर्व देवस्थान इथं उगम आहेतच, म्हणजे सध्या चालू.
देवीबाबत म्हणजे अशी कोणती स्टोरी, गाजलेली स्टोरी भागातली असं आहे का कोणती?
लोक येताना काहीतरी म्हणजे श्रद्धेपोटी येतात लोक, मग त्या पद्धतीने जो मनापासून आलाय, जो हृदयापासून आलाय त्याला 100% देवी पावलेली आहे, रिझल्ट आहे.
होय होय. रिझल्ट आहे, देव पावतो.
जो मनापासून नाही आलेला तर त्याला म्हणजे माझा असं होणार, माझं तसं होणार, 100% देवी मग त्याला सहकार्य करते का नाही ते शेवटी देवाची हे आहे, श्रद्धा ठेवण्यावरती आहे असं आहे.
तर दादा, मी इंटरनेटवरती बघितलं आहे, यूट्यूबवरती सगळ्यात जास्त जे व्हायरल जाते ते देवस्थानाच्या इथं चेटूक आहे किंवा चेडा आहे, ते जर म्हणजे माहिती जराशी सांगा.
हा काय लोकांनी गैरसमज केलेला आहे सगळा किंवा गैरसमज झालेला आहे लोकांचा. फक्त इथं येणाऱ्या भक्तांना काय असेल ते जे देवीचे ज्या ज्या ठिकाणी नारळ फोडायला जातो ते त्या त्या ठिकाणी देवीचा मान देणे वट्टी पातळ भरणे, देवीचं काय असेल ते अभिषेक वगैरे हा विषय होतो. दुसरी गोष्ट, इथून देताना फक्त कौल घेऊन काय असेल ते बांधणी देवीच्या स्वरूपात एक राखण म्हणून किंवा देवीचे एक राखण रक्षण करावं म्हणून त्या पद्धतीनं ती बांधणी. आणि ते लोकांचा एक वेगळा ग्रह झालेला आहे की बाबा इथे गेल्यावर असं असं होतं, असं काही नाही. मनापासून जो भक्त आलाय, मनापासून ज्यानं केलेलं आहे, ज्याची द्यायची इच्छा आहे तो देणारच, फक्त भक्ताला दक्षिणा काय देणारच पुजाऱ्यांना. दुसरी गोष्ट, ज्या लोकांचं मनापासून जे आलेत त्यांना 100% गुण फरक पडतो. का तर ते जागृतच आहे, कारण तिची जी कळकळ आहे, त्या जी येणाऱ्या भक्ताची जी कळकळ आहे तिथं मांडलेली असते समोर, तो गाराणं घातलेला असतं की बाबा ह्या पद्धतीने हे व्हावं, हाच उद्देश असतोय फक्त. लोकांचा पूर्वीपासूनचा शब्द आहे बाबा इथं नेलं, इथून नेलं, लोकांना काय वाटतं की बाबा इथून आल्याच्या नंतर असा असा त्रास होतोय, म्हणजे इथून गेल्याच्या नंतर असा काय ग्रह लोकांनी करू नये या गोष्टी.
अजून एक विचारायचं होतं, आता Udgiri हे ठिकाण म्हणजे खूप जंगलाच्या ठिकाणी भाविक लांबून लांबून येतात आणि समजा म्हणजे कुणाला काय अडचण आली म्हणजे ते ट्रॅव्हल बद्दल असू दे किंवा इथं आल्यानंतर कुणाला काय समजलं तर कॉन्टॅक्ट कुणाशी
आता कसं आहे या ठिकाणी, या ठिकाणी कसं झालंय, फक्त मंदिर आहे, 7 किलोमीटर आमचं गाव आहे, गावापासून 7 किलोमीटर.
सोयी कशा आहेत वगैरे इकडे
तर ह्याच्या सुरक्षेसाठी आम्ही काय करतो, एक 7 ते 8 लोक कंटिन्यू, म्हणजे 10 लोकांचा एक ग्रुप आहे आमचा. ग्रुप इथं राहायला असतोय, मुक्कामला असतोय. मग येणाऱ्या भक्ताला काही अडचण येऊ दे, मग तर मग तिथं जेवण करणे, डाळ भात आणि इथं राहणे उद्देश असतोय फक्त आमचा, की बाबा 10 लोकांनी त्या देवीची पूजा करायची सकाळी उठून, जे ज्याच्याकडे आठवडा असतोय किंवा ज्याच्याकडे म्हणजे एक प्रकार ओके आम्ही म्हणतो पद्धतीने त्यांना सकाळी उठून ते करायचे. आणि जी 7-8 लोक असतात संरक्षणासाठी, बाबा कोण एखादा भक्त बाहेरचा जर आला त्यानं लवकर बाबा त्याची काळजी घेण्यासाठी किंवा त्याला काही त्रास होऊ नये, पाण्यापासून असू दे, अभयारण्याच्या काय गोष्टी आहेत, जवळ लागलाय आपल्याला अभयारण्य, त्याचा काही त्रास होऊ नये. आणि शक्यतो येत नाही, कारण आता मोबाईल सुविधा झालेली आहे, रस्ता जवळजवळ डांबरी 1-1.5 किलोमीटर राहिलेला आहे. मी मगाशी बोललो की 40 किलोमीटरचा रस्ता जवळजवळ होत आलेला आहे, 1.5 किलोमीटर राहिलेला आहे. आणि ते आता राहायची पण सोय केलेली आहे, पण ते काय झालंय, भक्त निवास आहे पण पाण्याची जराशी अडचण असल्यामुळे ते चालू केलेलं नाही.
बरं, आता म्हणजे सध्या आपण जे आलो आहे ते जूनच्या शेवटच्या आठवड्यात आलोय. पावसाची सुरुवात झाली आहे, तरी पण भक्तांची म्हणजे गर्दीमध्ये काय त्याचा फरक काय दिसत नाहीये. लोक श्रद्धाभावाने इकडे येत आहेतच.
आणि एक वार्षिक लोकांचं ह्या महिन्यात एक वार्षिक असतं, एक देवाला आमचं एक वार्षिक जत्रा असतात. काय मुलींची इथून लग्न झालेली आहेत किंवा इथून गावातली वर्षाची एक जत्रा ठरलेली असते, बोललेला असतो शब्द, ते एक दिलेला असतो शब्द, बाबा काय नाही वार्षिक एक जत्रा द्यायची असं पूर्वीपासून, आजच नाही तर ते म्हणजे पिढ्यानपिढ्या जवळजवळ मी शालींपासून असू दे किंवा त्याच्या 4-5 पिढ्या झाल्या त्याच्या आत प्रत्येक गावात असते त्या पद्धतीनं तिथं चाललेलं आहे.
म्हणजे प्रत्येक गावात असतंच तसं, म्हणजे त्या पद्धतीनं.
असं काही वेगळं नाही किंवा काय त्याचं म्हणजे हे करू नये असं तिच्याबद्दल असं
हे मंदिर जे आहे हे कोणत्या दिवसातून म्हणजे बंद राहते?
आहे. शक्यतो संकष्टी एकादशी असेल जी बंद असते सोमवार, म्हणजे समजा ज्या दिवशी संकष्टी एकादशी येते सोमवार शनिवारचं एक बंद असते, शुक्रवार मंगळवार रविवार हा देवीचं वारच आहेत, बुधवार गुरुवार हे देवीचं पूर्वीपासून आलेलं वार ठरलेलं आहे. त्या वाराला तिची सकाळी पूजा होणार, ती दररोजच असणार. देवीचे जे पहाटे 5 वाजल्यापासून जे अभिषेक असू द्या किंवा जे काय घालून किंवा देवाला जे काय पूजा अर्चा जी होत्या ती दररोजच असत्या, पण संकष्टी एकादशी दिवशी असं नसते, त्या दिवशी मंदिर जरा शक्यतो कमी प्रमाण असते, बंद असते.
तर दादा, आपला ह्यो जो भाग आहे ह्यो म्हणजे निसर्ग संपन्न भाग आहे.
हां, बरोबर, 100%.
Udgiri जे आहे म्हणजे फॉरेस्ट, हे चांदोली व्याघ्र प्रकल्प त्याच्या अंडर पण येतोय आणि म्हणजे शाहूवाडी तालुक्यातलं मला वाटतं हे सगळ्यात मोठं जंगल आहे.
व्याघ्र प्रकल्पामध्ये मोडतंय मोडतंय मोडतंय. हां,
तर इकडं पर्यटन दृष्टीनं जरा सांगा माहिती.
शाहूवाडी तालुक्यातलं म्हणण्यापेक्षा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलंच मोठं आहे.
होय,
दुसरी गोष्ट, त्याला जोडलेलं आहे चांदोली अभयारण्य म्हणून त्याचं नाव दिलेलं आहे. चांदोली अभयारण्य अंतर्गत ही आपलं Udgiri गाव येतंय. Udgiri गाव कमीत कमी चांदोली अभयारण्यापासून जवळजवळ 1 किलोमीटर अंतर राहतंय. म्हणजे उदगिरीच्या लगतच त्याची बाउंड्री आहे अभयारण्य आणि आपल्याला त्याच्यातून येणे जा होत्या. उदगिरीचं जवळजवळ मला वाटतंय 12,000 हेक्टरमध्ये काहीतरी आपलं चांदोली अभयारण्य व्यापलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर आपल्या उदगिरीमध्ये एक ठराविक पॉईंट आहेत, म्हणजे पर्यटकासाठी एक मंदिराजवळ, एक मंदिरापासून 1 किलोमीटर गेल्यावर पूर्ण रत्नागिरी हा पूर्ण जिल्हा दिसतोय. तिथं एक अभयारण्यवाल्याने एक पॉईंट घेतलाय. त्याच्यानंतर जंगल सफारी म्हणून एक उदगिरीच्या मुख्य गावापासून ते गावाच्या बाहेरपर्यंत जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर पूर्ण जंगलातून परिसर म्हणजे जंगल सफारी होऊ शकते, जंगल सफारी होऊ शकते.
सफारी हा.
तिथून उदगीरमधनं प्रॉपर परत जर जंगल सफारी करायचं म्हणलं 7 किलोमीटर सोडून परत 2 किलोमीटर कांडवण धरण एक येते आपल्याला, तो एक पॉईंट आहे. असं 3 पॉईंट आहेत. त्याच्यानंतर उदगिरीमधून गावातून एक ठराविक पॉईंट आहेत, म्हणजे एक आपलं धबधबा आहे, एक 3-4 धबधबा, तिथपर्यंत फक्त चालता येते, गाडी वाहन वगैरे काही जात नाही त्या धबधब्यापर्यंत. चौथी गोष्ट म्हणजे Udgiri पर्यटन स्थळ 100% त्यांनी चांदोली अभयारण्यामध्ये दिलेलं आहे. Udgiri म्हणून गाव म्हणून त्याला कोर झोन म्हणून येते, त्याच्यामध्ये व्याघ्र प्रकल्प एक नाव आहे आणि कोरमध्ये आपलं गाव आहे.
अच्छा, कोरमध्ये हा हा
त्यामुळे पर्यटकासाठी ठराविक पॉईंट त्यांनी दिलेले आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला जाता येत नाही.
जाता येत ते संरक्षित क्षेत्र वगैरे.
म्हणजे निवळे असू दे, हा निवळे गाव आहे किंवा गोटणे गाव आहे, सोनारली, चांदेल, ह्याच्या आधी तिथपर्यंत जाता येतं, पण आता तिथपर्यंत जाता येत नाही.
हा,
बघूया आता त्याच्यानंतर ज्यावेळेला चांदोली अभयारण्याची जी फॉरेस्टची जी काही कमिटी आहे त्याच्यावर निर्णय घेतील आणि त्याच्यानंतर एक 4-2 वर्षानंतर खुले होईल ते पण गावं, किंवा अंतर्गत रस्ते केलेत त्यांनी लोकांना फिरण्यासाठी. चांदेल गाव म्हणून आहे, गोटणे, तनाळी, सोनारले या ठिकाणपर्यंत. दुसरी गोष्ट, उदगिरीपासून एक 15 ते 16 किलोमीटर चांदोली धरण हा एक पॉईंट आहे.
जैवविविधता सांगा की म्हणजे कुठलं कुठलं प्राणी येतं, प्राणी पक्षी वगैरे काय बघायला भेटतात इथं?
या चांदोली अभयारण्यामध्ये महत्वाचं म्हणजे वाघ आपला हा प्राणी आहे, बिबट्या पण आहेत, त्याच्यानंतर सांबर आहे, डुक्कर आहे, ससा. तुम्हाला सांगायचं म्हणलं इतपत तर जिराफ, हत्ती किंवा सिंह सोडून हे जर 3 प्राणी सोडलं तर जवळजवळ सर्व तर जंगलातली, मोठ्या जंगलातली ते प्राणी ह्या ठिकाणी आहेत.
तुम्ही ही जी मौलिक माहिती आम्हाला दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही पण ह्या क्षेत्राला भेट देऊन इकडलं जैविक विविधता बघा, इकडे निसर्ग संपत्ती बघा आणि जरूर इकडे भेट द्या.
भाग.
तर मित्रांनो, सध्या आपण आहोत उदगिरीच्या भयावह जंगलामध्ये. खतरनाक असा हा व्ह्यू आहे. सध्या आम्ही काळम्मा देवीच्या समोरून जो एक रस्ता इकडे वॉच टॉवरकडे जातोय तिकडे निघालोय. तर तुम्ही बघू शकता कसल्या खतरनाक असं हे जंगल आहे. तर राखीव जंगल जे चांदोली व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येते.
जळू ते दिसलं तर दाखव करू. हा तेच ते काय म्हटलं तेव्हा कंट
दिसल्यावर पळायला येईल ना.
काय करायचं, जायचं मागं. तर सध्या मित्रांनो आमची परिस्थिती अशी झाली आहे की आम्ही चालतच राहतोय आणि तो आम्हाला टावर काय कुठं दिसत नाही आहे. त्यामुळे थोडंसं अजून पुढं जाऊन जायचं का नाही, बघायचं का नाही ते आम्ही ठरवणार आहोत. तर जवळ असेल असं वाटतंय, कारण की रस्ता केला आहे नाही त्याला, पण दोन रस्ते. हे गव्याचं पाय दिसते ते, हा एवढं मोठं. तर मित्रांनो थोडीशी आमची निराशा झालेली आहे. इथून जर तुम्ही बघाल तर हे कंप्लीट कोकण एरिया आहे. इकडून खाली सगळा कडा आहे आणि धुक्यामुळे सध्या आम्हाला काहीसुद्धा ह्यातलं दिसत नाही आहे. तर आम्ही आता काय करणार आहोत,
ते एक रील बनवतो.
आम्ही सोबत वडापाव घेऊन आलेलो आहोत. ते आम्ही आता थोडीशी मेजवानी इथं करणार आहोत. बरं का स्वरूप?
आपल्या नजरेनं तर घेऊया सगळं कॅप्चर करून. कधी विचार केलास का तू अशा ठिकाणी येऊन वडापाव खाशील?
मला इथं काय वाटतंय माहितीये का, जुरासिक पार्क मध्ये आपण दोघं फसलोय जंगलात आणि बचावासाठी आम्ही इथं आलोय. इतकं भयान वाटतंय ना, तिकडं वानरं झाडावर असे हलतात, पण आमचं इथं सगळं डोकं हलायला लागलं. ऊन ऊन असतं का नाही? I, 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 जोरात दिसलं असतं व्हिडिओ. गणेश दादा, इथंच इंटरव्ह्यू घेऊन.
तर मित्रांनो, निसर्ग सफर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे पण सांगू शकता आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.